तर बघू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी कोकणी कौस्तुभ. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, पाच वाजलेले आहेत. तर संध्याकाळी म्हटलं की बागात जाऊया, मस्त नदीकडे जाऊया. आल्यापासून गेलो नव्हतं, म्हणून जातोय आपण नदीवर फेरी मारायला. चला मग जाऊया नदीवर. माडत आता इथनं आपल्याला जायचं आहे पुढे.
बराच गळला हो ते काय या बेनूच्या पण लागताला ना पूर्ण तसं इथे हडे समजा हडे या साईडला समजा माडभर लावली वल्ल्या इथे
बघू शकता हे पाठी आपले नारळाचे झाड आहेत, मस्त कोकणातली. आता जाऊया आपण इथे पुढे.
तो दाबले का रुंदानी इल्लेली ना, हा बोलली मला मा नाकार भेटली मी येणार नाही पण
इथे पा पुढे जायचं आपल्याला आता माड. इथे कमळं असतात पण भरपूर चिखल असणार, म्हणून आपल्याला कमळं नाही काढायचे. आता जायचं आहे पुढे. तर हे बघू शकता. तर फायनली आपण आलो आहे व्हाळामध्ये. हे ना गाले बोलतात. हे मे महिन्यामध्ये हे गाले खोलतात आणि मग पाणी इथे प्रेशरने बाहेर येतो. आणि आता सध्या उन्हाळ्यामध्ये बंद करून ठेवतात.
पुढे.
आता आपण चढून आलेलो आहे वरती तळ्यावरती. तर तळ्यावरती तुम्हाला मी दाखवतो या साईडचा नजारा. तर हे बघू शकता. तर बघू शकता या साईडला तळा आहे आणि एका साईडला आहे वहाळ आहे. म्हणजे वर्षा वर्षभरात इथे बंद असतात गाले. एका वर्षाने मे महिन्यामध्ये हे गाले खोलले जातात. हळूहळू करून पाणी कमी होतं, मग ह्याची मासेमारी होते इथे. बघू शकता हे पाणी भरपूर खोल असतं.
बघू शकता ते पाणी किती वरती आलं आहे ह्या साईडला. अख्खा तळा फुल झालेला आहे. आणि ह्या साईडला व्हाळाचं बघायला गेलं तर इथे पाणीच नाही आहे, सगळं आटलं गेलं आहे. व्हाळामध्ये पाणी नसतं सहज. आणि आता उन्हाळ्याचे दिवस, मग पाणी हायत नाही. आपलं पाणी तर बघून झालं आहे. आता जाऊया आपण आई तिळंबा देवीचं दर्शन घ्यायला. म्हणजे आमच्या तळ्यामध्येच एक देवीचं मंदिर आहे, तिथे असतं. तिथे जाऊया आपण, दर्शन घेऊया. हे काजूचे मोहूर आहेत, आता असे मोहरले आहेत अख्खे.
काय करणार?
आपण आलेलो आहे तिळंबा देवीच्या मंदिरात. हम्म.
आला बघ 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 आता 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 येईल. तू बुडला बघ, बुडून चुकला अर्धा.
तर आपण जाऊया आई तिळंबा देवीच्या मंदिरात.
हा त्याच्यात मासे काय पकडणार, चुकला ते अर्धा.
तर जाऊया आणि दर्शन घेऊया आई तिळंबा देवीचं. ही तुळस, जाऊया. श्री देवी तिळंबा आई प्रसन्न. तर आपण आता झाले देवदर्शन पण झालं देवाचं,
व्हिडिओ बनवतोय, ठीक आहे. हा पाठवलेत ना माडाचे व्हिडिओ?
बघू शकता.
माडा हा हा बनव व्हिडिओ बनव ना.
तर आपलं देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता जायचं आपल्याला घरी. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.